हातकणंगले तालुक्याला कडोली गाव, पंचगंगा तीराला इटू बिरूच मंदिर खडकाच्या माळाला, भगवंताच मंदिर खडकाच्या माळाला. देवा तुझ्या पांढरीला पुजारी घराण्याला, बाजीराव मामांचा जन्म झाला. सुनंदा मामी आली हो सोबतीला, प्रपंच दोघांचा बहरून गेला. देवच जणू पावला नवसाला, तीन मुले दोन मुली झाल्या व पोटाला. रानोजी युवराज दादा बाळासो दादा नाव त्याला, राजा कांजला दोन भयनी पाटीला, सुखामध्ये त्यांचा प्रपंच चाललेला. दृष्टाव लागली सुखी संसाराला. बाजीराव मामा गेले देवाच्या हाकेला, परतून याव मामा पुजारी घराण्याला. इटू बिरू देवाच वरदान आम्हाला, माझा अवघड खान सदैव साथीला, शरण जाऊनी देवाच्या चरणाला, थाप मार डिंबाड्या गजा ढोलाला. न सुंबरान मांडल सुंबयारान मांडल, सुंबरान मांडल सुंबयारान मांडल. सुंबरान कुणाला सुंबयारान कुणाला, वनया काशीलिंगाला माझ्या वाल्यावर खानाला.
काशी अवघड खानाला, काशी खंडच्या राजाला, काशी खंडाचा महाराज शेवट वासी नगराला. सुरवंतीच्या बाळाला साऱ्या हिग काळाला, अगनीच्या डोळ्याला तांब्या देवाला. उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, एका देवा सायाला पाठीवर रायाला. गावा कोलवाडीला गणकाच्या माळाला, इथलं बिरू देवाला रहिवास मांडला. लई शोभा देवाला, लई शोभा धन्याला, लय गा शोभा देवाला, लई शोभा धन्याला. अरे पांडवाच्या दारात आनंदाच्या या भारात, एका देवा सायाला माझ्या पाठीवर रायाला. अरे पाठीवर रायाला मला घाता गळा दियाला. अरे घाता गळा दियावर, मला घाता गळा दियावर. अरे रात ध्यान गाईन, नाव तुझ्या घेईन. तुझ्या देवा नावाचा गजर मी करीन. साध्या माझ्या सुरत्या अवल्या माझ्या निंबाड्या, करा गुरु दर्शन लागा देवाच्या चरणाला. जातो माझ्या वाटला सोडल्या त्या जाग्याला. अरे गाव वाडीला, गावा कोलवाडीला. खडकाच्या माळाला, खडकाच्या माळाला. जोडियाच्या देवाचा रे विचार देवाचा रे. एका देवा मेकाला याव बोलू लागले. प्रकार काय घडला मात्री त्या जाग्याला?
या गावा कोलवाडीला काय प्रकार घडला रे बाबा त्या ठिकाणाला?
खडकाच्या माळाला दोन देवाचा विचार चालला, एकमेकाला देव लागल्यात बोलायला. नारोबाच वाईट झाल्यालं, आता नारोबाला शेवाला पाहिजे गुंतवायला. दोन देवाला विचार मांडला त्या जाग्याला.
हे जोडीच्या देवाने काय केलं रे बाबा त्या ठिकाणाला?
खडकाचा माल देवाने सोडायला आणि देव काय तिथं बनायला. देवाने जात्या वाटला, देवांची रूप सोडली, मेढ जोशाची रूप देवाने धरली त्या जाग्याला.
जाता बी जाता जुडीच देव रे बाबा निघून चालला या गावा कोलवाडीला.
प्रकार काय घडला मात्री त्या जाग्याला?
काय बरं?
आणि जोडीच देव जाता जाता त्या जाग्याला.
होय.
गावा कोल या वाडीला, गावा कोल या वाडीला गा. देव जाऊन पोचल, देव जाऊन पोचल गा. देव जाऊन पोचल, देव जाऊन पोचल गा. एवढ्या मार या वेळेला, एवढ्या मार या टायमाला गा. जाता भार या जातान, जाता भार या जातान गा. देव होत या बोलत, देव होत या सांगत गा.
प्रकार काय घडला मात्री त्या जाग्याला.
दोन भावांचा विचार जाता बी जाता काय चालला या गावा कोलवाडीला.
मेढ जोशाची माव देवाने धरल्या देव गावा कोलवाडीला देवाने प्रवास केला. जात्या वाटेला देवाने काय देव लागलं बोलायला मात्र त्या जाग्याला.
जोडीचं देवर बाबा काय बोलत होत एकमेकाला त्या ठिकाणाला.
मोरच 6 महिन्याचं आणि मागच 12 महिन्याच वय का होण्याला मी सांगतो या. जोडीचं द्यावं लागलं साधवायला, द्यावं लागलं बोलायला, देवांचं बोलणं त्या जाग्याला.
जोडीच्या देवांचं बोलणं कुणी ऐकलं रे बाबा या गावा कोलवाडीला?
गावा कोलवाडीला जाणकार लोक बसल्याली पार कट्ट्याला. त्या जोडीच्या देवाचा आवाज, त्याच्या मेढदोषांचा आवाज त्या जाणकार लोकाच्या कानावर पडला त्या जाग्याला.
अरे बाबा, प्रकार घडला त्या ठिकाणाला.
एकमेकाला काय ते लोक बोलत्यात मात्र त्या जाग्याला.
काय बोलत होते रे बाबा त्या ठिकाणाला?
बोलायला लागल, सांगायला लागल, बोलायला लागल, सांगायला लागल. बोलायला लागल, सांगायला लागल, गावा कोलवाडीला, गावा कोलवाडीला. एकलुता धनगर नारूबाया गावडा. अरे नारूबाया गावड्यात गावड्यात अरे झालं वाईट वाईट. नारूबाया गावड्यात अशा याच्या कारण. आणि प्रकार काय घडला मात्र त्या जाग्याला.
गावातल्या जाणकार लोकांनी रे बाबा, जोडीच्या देवांनी मेढजोशाच्या रूपामध्ये नेत्रानं बघितलं त्या वेळेला.
आणि एकमेकाला ती लोक लागली म्हणायला, अरे बाबानो, एकुलता एक धनगर गावाला नारूबा गावडा नाव त्याला.
आमच्या नारूबा गावड्याचं अरे एकाएकी वाटोळं होण्याचे काय कारण असेल त्या ठिकाणाला?
एकाएकी नारूबा गावड्याच वाईट झालं, तवा जाऊन त्यास या मेड जोशाला नारोबाच कशाच्या कारण वाईट झालं या विचारपूस आपण करूया मात्री त्या जाग्याला.
बाबा त्या लोकांचा विचार चालला रे बाबा त्या ठिकाणाला.
गेलं देवाजवळ बघाया जवळ, गेलं देवाजवळ बघाया जवळ. जोशी देवाला बघाया देवाला बोलायला लागल बघाया लागल. आव याव देवानु बघाया देवानु सांगतो एवढं ऐकावं बघाया ऐकावं. आणि असणारी ही लोक मात्री त्या जागेला.